संपूर्ण जग आपल्या पायावर झुकावं असं वाटत असेल तर माणसाने स्वतःची घाण काढायचं शिकावं. ज्या दिवशी माणूस स्वतःची घाण काढून स्वच्छ होईल त्या दिवशी त्या माणसाला कोण्या मंदिरात जाऊन भीक मागायची गरज नाही देवाला. महाराज, ही ताकद आहे माणसामध्ये. संध्या संदेह माझा गेला. त्याच्या चौथ्या नंबरचं चरण आहे. बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा, ममता मथारी मरून गेली तेव्हा, भक्ती बहीण धावूनी आली गावा. आता संध्या मी कैसी करू केदवावो, झाली संध्या संध्या माझा गेला, झाली संध्या संध्या माझा गेला.